संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व सोयी उभारण्यात आल्या आहेत. पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व चांगल्या सुविधा उभारण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी म्हणाले, सुविधा कुठे उपलब्ध आहेत याची माहिती देणारे फलक तसेच डिजिटल स्क्रीन सर्व ठिकाणी लावाव्यात. तसेच पालखी मार्गावरील सर्व हॉटेल्स व मंगल कार्यालय येथील शौचालये वारकऱ्यांसाठी खुले ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत. पालखी मार्गावरील प्रत्येक गावात शौचालय बांधण्यासाठी जागा निश्चित करावी, अशी सूचना यावेळी त्यांनी दिल्या. या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी आज जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खिलापे, पाणी व स्वच्छता विभागाच्या उपमुख्य अधिकारी क्रांती बोराटे, सहाय्यक पशुसंवर्धक आयुक्त विजय पवार यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते.
स्पेशली पालखी जी या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी कंटिन्युअसली आमची फोगिंग, फवारणी वगैरे चालू आहे. आणि आता 6 तारीखला जेव्हा आपल्याकडे पालखी येतील त्याचे 2 दिवस अगोदरपासूनच आम्ही मोठ्या प्रमाणावर इथे फोगिंग वगैरे करून घेणार आहोत, जेणेकरून डासाचा परिणाम अजिबात होऊ नये. कारण तुमचा पॉईंट बरोबर आहे, आता पाऊस चालू आहे आणि म्हणून डासाच्या पसरण्याचा आणि डेंग्यूसारखे आजाराच्या पसरण्याचा प्रमाण असू शकतो. तर त्यासाठी जे काही काळजी घ्यायची आरोग्य विभागाद्वारे ते आपण ऑलरेडी घेतलेली आहे, त्याचे नियोजन पण केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते ऑलरेडी आम्ही प्रत्येक PHCमध्ये पाठवलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.